C I B news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
नागपूर. आज विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा थंडावल्या आहेत. त्यानंतर निवडणूक आयोगाने मतदानासाठी मोठी तयारी केली आहे. याच दरम्यान दुसरीकडे नागपुरातून मोठी बातमी हाती. नागपुरात माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या कारवर दगडफेक झाल्याची घटना समोर आली आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नागपुरातील नरखेड येथील सांगता सभा आटोपून परतताना माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या कारवर हल्ला झाल्याची घटना घडली आहे. काटोल येथील तिनखेडा भिष्णूर मार्गाने परत येताना जलालखेडा रोडवरील बेलफाट्याजवळ एका व्यक्तीने त्यांच्या कारवर मोठ्या प्रमाणात दगडफेक करत जीवघेणा हल्ला केला आहे. यात अनिल देशमुख गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना पुढील उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे.
C I B news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.